मित्रांनो, ह्या व्हिडिओला मी जे शीर्षक दिलं आहे की नकारात्मकता हाबी होते. हाबी होते म्हणजे काय, की तुमच्यावरती हाबी व्हायला आलेली नाही आहे, ती हाबी होऊ शकते, तुमच्यावरती नियंत्रण आणू शकते, तुमच्यावरती कब्जा करू शकते. मित्रांनो, म्हणून हा मी शीर्षक दिला आहे नकारात्मकता हाबी होते दोन हजार पंचवीसमध्ये. घाबरून जाऊ नका. हिंदू संस्कृती, सनातन संस्कृती आता उजागर होते, ती जगासमोर येते, त्या मंदिरांचं स्वरूप तुमच्यासमोर येते, त्या संस्कृतीचं स्वरूप तुमच्यासमोर येते. आणि या अशा संबलमध्ये येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या युगामध्ये, म्हणजे या आता हे जे कलियुग आहे, या कलियुगामध्ये कल्की अवतार होणार आहे आणि या कलियुगाचा हे मध्य मध्यंतर आहे. आता हे कलियुग सतयुगाकडे चाललं आहे, म्हणून तो दिवा फडफडतो आहे आणि फडफडता दिवा विजता विजतो आहे. नमस्कार मित्रांनो, सनातनी वास्तव या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपले मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, ह्या व्हिडिओला मी जे शीर्षक दिलं आहे की नकारात्मकता हाबी होते. हाबी होते म्हणजे काय, की तुमच्यावरती हाबी व्हायला आलेली नाही आहे, त्या हाबी होऊ शकते, तुमच्यावरती नियंत्रण आणू शकते, तुमच्यावरती कब्जा करू शकते. मित्रांनो, म्हणून हा मी शीर्षक दिला आहे नकारात्मकता हाबी होते दोन हजार पंचवीसमध्ये. घाबरून जाऊ नका, घाबरून जाऊ नका. दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला नकारात्मकतेने भरलेलं वर्ष दिसेल. घाबरण्याचं काही कारण नाही. मित्रांनो, वैश्विक पातळीवरती ही गोष्ट तुम्हाला दिसून येईल, कारण आता ज्या प्रकारे विविध देशांमध्ये युद्ध चालू आहे त्याला कारणंसुद्धा ही आहे, कारण आयात निर्यातावरती आता निर्बंध आलेले आहेत, आयात निर्यात निर्यातसुद्धा अडचणीत आली आहे. त्यामुळे अनेक देशांची जी अर्थव्यवस्था आहे ती काय झाली आहे, डामाडोल झालेली आहे. मित्रांनो, ही जी परिस्थिती निर्माण व्हायला कारण काय आहे, तर खगोलीय परिस्थिती. म्हणजे ज्योतिषशास्त्राप्रमाणे जर विचार केला तर जे काय ग्रहांचे भ्रमण आहे आणि त्या भ्रमणामध्ये प्रत्येक मनुष्याच्या राशीनुसार, त्याच्या कुंडलीनुसार त्याच्या आयुष्यावरती त्या ग्रहांचा प्रभाव पडणार आहे आणि त्या प्रभावामुळे तो माणूस विचलित होऊ शकतो, दिशा भटकू शकतो, दिशा दिशाहीन होऊ शकतो. मित्रांनो, फक्त मनुष्य प्राण्यावरच नव्हे तर इतर प्राण्या प्राण्यांवरती सुद्धा त्याचा प्रभाव होणार आहे. या सर्व ग्लोबल परिस्थितीचा, या वैश्विक परिस्थितीचा.
मित्रांनो, हा एक झाला विषय महत्त्वाचा. आता तुम्ही म्हणाल की आपल्या आयुष्यावरती कसा काय त्याचा परिणाम होणार आहे. ज्योतिषशास्त्राचा आधार जर घेतला तुम्ही तर त्यानुसार जी काही परिस्थिती निर्माण झाली आहे त्या परिस्थितीनुसार त्या ग्रहांचा जो आपल्यावरती प्रभाव पडणार आहे, जे काही ग्रह आहेत, आता त्याचा मी जास्त उल्लेख डीपली मी जात नाही आहे, मी थोडक्यात तुम्हाला ती समजावून सांगतो आहे. तर जो काय आपल्या मनावरती परिणाम होणार आहे, जसा चंद्राचा मनावरती परिणाम होतो तसाच इतर ग्रहांचा सुद्धा आपल्या मनावरती परिणाम होत असतो कमी अधिक प्रमाणात, आणि ह्यामुळे आपण विचलित होऊ शकतो. आणि महत्त्वाची गोष्ट काय आहे तर आर्थिकदृष्ट्या हे जे वर्ष आहे ते डामाडोल करणार आहे. हे प्रश्न उपस्थित व्हायला काय आहे तर आर्थिक प्रश्न उपस्थित होणार आहे. मित्रांनो, जसे काही युद्ध चालू आहेत किंवा अनेक ज्या कारवाया चालू आहेत विविध देशांमध्ये, जे परकीय देश आहेत किंवा आंतर अंतर्गत जे काय प्र प्रभाव चालू आहेत, म्हणजे उदाहरणार्थ आपण भारतच घेऊ. भारतामध्ये जे अंतर्गत विवाद चालू आहेत तर आपलं राजकीय भवितव्य टिकवण्यासाठी जे काही विवाद चालू आहेत आणि ते विवाद अशा ह्या टोकाला जाऊन पोचले की विरोधक म्हणजे आता जे सरकार आहे त्या सरकारच्या विरोधक विरोधामध्ये जे आहेत आता ते विरोधक अगदी खोटेपणाचा त्यांनी कळस गाठला आहे, खोटेपणाचा कळस गाठला आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ते तुम्हाला दिसून आलंच असेल आणि विविध ज्या विधानसभेच्या निवडणूक झाल्या त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला ते दिसून आलं असेल. अगदी खोटेपणाचा कळस गाठला गेला. कारण असे जे लोक आहेत ना, असे जे व्यक्ती आहेत, असे ज्या मानसिकतेचे लोक आहेत त्यांना शॉर्टकट शॉर्टकटमध्ये सगळं हवं असते, त्यांना शॉ शॉर्टकटमध्ये सगळं प्राप्त करायचं असते, कमी मेहनतीमध्ये कमी मेहनतीमध्ये ते प्राप्त करायचे असते. मग अशासाठी काय करावं लागेल तर दुसऱ्याचा बळकावून घेणं, दुसऱ्याचं लुटून खाणं, दुसऱ्या दुसऱ्याचा हक्क मारणं, ह्या पलीकडे त्यांच्याकडे मार्गच नसतो. उदाहरणार्थ शरदचंद्रजी पवार. शरदचंद्रजी पवार यांनी आयुष्यभरात ह्याच गोष्टी केल्या आपलं राजकीय भवितव्य टिकवण्यासाठी. अगदी आपल्या राजकीय गुरुच्या सुद्धा पाठीत खंजीर खुपसला आणि ते मुख्यमंत्री बनले. उदाहरण दिलं मित्रांनो, पण सोपायला सो समजायला सोपं आहे, राजकीयदृष्ट्या सम सांगतोय ते.
मित्रांनो, आता तसंच हे राहुल गांधी जे आहेत हे सुद्धा त्याच प्रकारे चालले आहेत, त्याच मार्गावर चालले आहेत आणि ते कळत नकळत आपल्या आपल्या विरोधात जे देश उभे आहेत, आपल्या विरोधात जे कारवाया करणारे देश आहेत त्यांनासुद्धा ते काय करतायत, मदत करतायत, छुपी मदत करतायत. आणि छुपी मदत का करतायत तर आपल्या राजकीय भवितव्यासाठी, आपल्या राजकीय महत्त्वाकांक्षांसाठी. का तर काहीही होऊन देत, साम दाम दंडभेद, कोणत्याही प्रकारे कोणत्याही तऱ्हेने आपल्या हातात सत्ता आली पाहिजे. मग देशाचा वाटोळं होऊन देत, या राष्ट्राचा वाटोळं होऊन देत की नागरिकांचा वाटोळं होऊन देत. पण सत्तर वर्षात काँग्रेसने तेच केलं. कारण काँग्रेस हा पक्ष कसा आहे, इंग्रजांनी निर्माण केलेला आहे. यापूर्वी अनेक व्हिडिओ बनवले आहेत, अनेक व्हिडिओंमध्ये त्याचा मी उल्लेख केलेला आहे. मित्रांनो, विचारधारणा विचारसरणी तशी आहे, विचारधारणा ती त्यांची तशीच आहे. त्यांना जनतेशी, राष्ट्राशी, देशाशी, नागरिकांशी काही लेणं देणं नाही आहे. त्यांचं लेणं देणं फक्त स्वतःसाठी आहे, स्वार्थासाठी आहे, स्वतःच्या मतलबासाठी आहे, स्वतःच्या कुटुंबापुरतं आहे. आणि हेच आपल्याला दिसून आलं या भारत देशामध्ये जी इंडिया आघाडी आहे, त्या इंडिया आघाडीमधील जे काही नेते आहेत, मग ते उद्धव ठाकरे असो, शरद पवार असो, अखिलेश यादव असो, मुलायमसिंग यादव असो, अरविंद केजरीवाल असो, स्टॅलिन असो, ममता बॅनर्जी असो, कोणी असो. मित्रांनो, उमर अब्दुल्लासुद्धा त्याच पथड पठडीतले होते, पण ते सुधारले. त्यांना कळून चुकलं की आपण ह्या विचारधारणेमधून जर बाहेर नाही पडलो तर आपणसुद्धा नष्ट होऊ. कारण आता युग परिवर्तनाकडे चाललेलं आहे. आता परत आपण सतयुगाकडे चाललेलो आहे. आणि दोन हजार एकोणीसमध्ये एकोणीसपासून त्याची आपल्याला चाहूल लागलेली आहे. कोरोनाने ते दाखवून दिलं. मित्रांनो, लक्षात घ्या, कोरोनाने ते दाखवून दिलं की आपण युग परिवर्तनाकडे चाललेलो आहोत. दोन हजार एकोणीस नंतर टप्प्याटप्प्याने त्या गोष्टी निदर्शनात यायला लागल्या आहेत. म्हणून बघा, नुकतंच संभलमध्ये, यू पीमधील संभल या गावामधील तुम्हाला तो प्रकार एक दिसून आला असेल. जमिनीमध्ये गाडलं गेलेलं असं एक संस्कृती, हिंदू संस्कृती, सनातन संस्कृती आता उजागर होते, ती जगासमोर येते. त्या मंदिरांचं स्वरूप तुमच्यासमोर येते, त्या संस्कृतीचं स्वरूप तुमच्यासमोर येते. आणि या अशा संभलमध्ये येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या युगामध्ये, म्हणजे या आता हे जे कलियुग आहे, या कलियुगामध्ये कल्की अवतार होणार आहे. आणि या कलियुगाचा हे मध्य मध्यंतर आहे.
आता हे कलियुग सतयुगाकडे चाललं आहे म्हणून तो दिवा फडफडतो आहे आणि फडफडता दिवा विजता विजतो आहे आणि तो विजताना फडफडणार आणि त्याचप्रमाणे ही फडफड चालू आहे नकारात्मकतेची. आणि ही फडफडता तुम्हाला दोन हजार पंचवीसमध्ये अगदी प्रकर्षाने जाणवेल. मग स्थानिक पातळीवर जाणवे जाणवेल, शेजारी पाजारी जाणवेल, तुमच्या कुटुंबात जाणवेल, तुमच्या प्रत्यक्षात आयुष्यात जाणवेल ही नकारात्मकता. म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात सुद्धा ती नकारात्मकता जाणवेल त्याला, कारण ग्रहमानाची स्थिती आहे. ग्रहमान ज्या प्रकारे चालले, ग्रहांची जी विचरण चाललं आहे, जे भ्रमण चाललं आहे, त्या भ्रमणानुसार मनावरती परिणाम होणार आणि त्या मनावरती झालेल्या परिणामामुळे आपण जे निर्णय घेणार आहे ते निर्णय कुठल्या स्वरूपाचे असतील त्यावरती ठरवेल की सकारात्मक आहेत की नकारात्मक आहेत. पण नकारात्मकता जास्त प्रमाणात तुम्हाला दिसून येईल, कारण मनुष्य प्राणी हा जास्त कष्ट करायला आता बघत नाही आहे. आता वर्तमान मनुष्य प्राणी म्हणतोय, त्याला सहज सोप्या पद्धतीने लगेचच सगळं हवं आहे, सगळं लगेचच प्राप्त करायचं आहे, मेहनत न करता, कष्ट न करता. मग तो काय करणार? दुसऱ्याचा हक्क मारण्याचा प्रयत्न करणार, दुसऱ्याचा हिस्सा लाटण्याचा प्रयत्न करणार. आणि मग असं करताना त्याच्यामध्ये ती नकारात्मकता निर्माण होणार, चोरा चोर उचक्कीगिरी करणार, लुटमार करणार, ह्यालाच म्हणतात नकारात्मक. आता आणखीन एक दुसरी नकारात्मकता आहे, ही झाली वैचारिक न नकारात्मकता, ही झाली वैचारिक न नकारात्मकता. आता आणखीन दुसरी नकारात्मकता आहे. मग सरळ स्वरूपात जर आपल्याला ते साध्य करायचं नसेल तर तंत्रमंत्राचा साह्य करायचा, वापर करायचा आणि एखाद्याच्या जीवनामध्ये दखलंदाजी करायची. मित्रांनो बघा, मी यापूर्वी जे दोन व्हिडिओ बनवले त्या व्हिडिओंमध्ये तुम्ही एक प्रत्यक्षात एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल, निदर्शनात आली असेल. मी जो विषय घेऊन आलो होतो की परमेश्वराला प्राप्त करण्याचा सोपा मार्ग, ह्या विषयावरती आपण चर्चा करत होतो आणि मी आगाशीवर बसून बोलत होतो. आणि त्यावेळेला त्या दोन व्हिडिओंमध्ये एका व्हिडिओमध्ये सुरुवातीला तुम्हाला त्या घारीने माझ्यावर केलेला अटॅक दिसून आला असेल, घारीने अटॅक केलेला तुम्हाला दिसून आला असेल. असं परत दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये सुद्धा तो तुम्हाला शेवटच्या भागामध्ये शेवटच्या क्षणाला दिसून येईल त्या व्हिडिओमध्ये.
एका व्हिडिओमध्ये सुरुवातीला आहे आणि एका व्हिडिओमध्ये शेवटच्या शेवटच्या क्षणाला आहे. आणि हे दोन्ही प्रसंग वे विविध वेगवेगळ्या वेळेचे आहेत, वेगवेगळ्या दिवशीचे आहेत. मित्रांनो, घार ही जमिनीवरती कधी फिरत नाही, ज म्हणजे खाली उतरत नाही, ती आकाशात उंच भरारी घेत असते. आणि ती उंच भरारी घेणारी घार खाली आली आणि माझ्यावरती अटॅक करते. त्याला कारण नकारात्मकता. मला त्याची जाणीव झाली, मी ते समजून चुकलो, पण मी खंबीर होतो, मी विचलित झालो नाही, मी घाबरलो नाही, कारण मला ते कळते, समजते. दुसऱ्या वेळेला ज्यावेळी तो अटॅक केला त्यावेळी कावळाच तिच्यावरती हाबी झाला होता. ते मी बघितलं, घार उडते आणि घारीवरती घारीच्या वरती कावळा होता. कावळाने तिच्या तिला विचलित केलं, त्यामुळे ती अगदी माझ्या डोक्यापर्यंत येऊ शकली नाही. आता पहिल्या भागामध्ये तिने माझ्या डोक्यावरती असे पंजे मारून गेली ती, लक्षात घ्या, म्हणजे एवढी जवळून गेली होती पहिल्या व्हिडिओमध्ये. पण दुसऱ्या व्हिडिओमध्ये ती थोडीशी हे झाली त्या कावळ्यामुळे. त्यालाही कारण काय आहे ते तुम्ही त्या व्हिडिओमध्ये मी त्याची नोंद केलेली आहे, त्याचं वक्तव्य केलेलं आहे. ते दोन्ही जाऊन व्हिडिओ बघा. दोन्ही व्हिडिओंची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेल, तुम्ही नक्की ते व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल नकारात्मकता कशी आपल्यावरती हाबी होते किंवा आपल्यावरती नियंत्रण करू इच्छिते, कशा प्रकारे, कशा तऱ्हेने. कारण लोकांसाठी मी काम करतो आहे, दीन दुबळ्यांसाठी काम करतो आहे, ज्यांचे प्रश्न अडकलेले आहेत, जे बिचारे हे झाले आहेत, दिशाहीन झाले आहेत, आणि त्या अशा लोकांसाठी मी मदत करतो आहे. मग त्यांच्याकडे जी नकारात्मकता आहे, त्यांच्यासोबत जी नकारात्मकता आहे, ती नकारात्मकता मला अडवणारच, रोखणारच. मित्रांनो, लक्षात आलं का? त्याच्यातला तो एक प्रकार आहे. असो, त्याच्यावरती जास्त आता मी डिटेलमध्ये जात नाही, त्याच्या त्या विषयावरती मी एक वेगळा व्हिडिओ बनवेन. पण सांगायचा मुद्दा काय आहे तर नकारात्मकता हाबी होते, नकारात्मकता सक्रिय झाली आहे. आणि ते व्हायला कारण काय आहे तर ग्रहस्थिती, ज्योतिषशास्त्र त्याच्यानुसार आणि ते मनावरती होणारा त्याचे परिणाम, आणि परिणाम झाल्यानंतर माणसाने निर्णय काय घ्यायचा आहे, नकारात्मकतेचा घ्यायचा आहे की सकारात्मकतेचा घ्यायचा आहे, हा ज्याचा त्याचा प्रश्न. घाबरून जायचं काही अर्थ नाही आहे, काही कारण नाही आहे, काही गरज नाही आहे. फक्त एखादी आपल्या आयुष्यात अशी काही गोष्ट घडली आणि त्या गोष्टीमुळे आपण विचलित झालो तर आपण नकारात्मकतेकडे जाऊ शकतो. त्यामुळे विचलित न होता ती समजून घेणं आणि त्या समजून घेऊन आपण त्यानुसार कारवाई करणं किंवा श्रद्धा आणि सबर ठेवणं, पेशन्स ठेवणं हे महत्त्वाचे आहे. त्याचे परिणाम दूरगामी होणार नाही तुमच्यावरती, काही क्षणापुरते होणार, कारण नकारात्मकतेचा परिणाम हा काही क्षणापुरता असतो, दूरगामी नसतो, आयुष्यभर नसतो. पण सकारात्मकतेचा परिणाम हा आयुष्यभर असतो, आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत असतो. त्यामुळे नकारात्मकतेमुळे किंवा एखाद्याने दिशाभूल केली किंवा आपल्याला घाबरवलं किंवा आपल्याला संभ्रमित केलं म्हणून तुम्ही हे होऊ नका, विचलित होऊ नका आणि त्याच्या आहारी जाऊ नका. बस एवढीच काळजी घ्या. कारण आता आलेला जो प्रसंग आहे तुमच्या आयुष्यामध्ये, तो प्रसंग तुम्हाला साधण्यासाठी तुम्ही जर नकारात्मकचा आधार घेतला तर काय होणार, तेवढ्यापुरता तुम्हाला त्याचा फायदा होईल, त्या क्षणापुरता फायदा होईल, पण आयुष्यभर त्याची तुम्हाला त्याचं दुःख सहन करावं लागेल, त्याचे परिणाम भोगावे लागतील. म्हणून विचलित न होता काय व्हायचं, मन स्थिर ठेवून त्या प्रसंगाला तोंड द्यायचं, श्रद्धा आणि सबर ठेवायचा. हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. श्रद्धा आणि सबर ह्या गोष्टीला खूप महत्त्व आहे. श्रद्धा कोणावरती, तर पहिली स्वतःवरती विश्वास ठेवायचा, सद्गुरूवरती, परमेश्वरावरती विश्वास ठेवायचा आणि सबर ठेवायचा, पेशन्स ठेवायचे. तर आपल्या मनावरती त्याचे दुष्परिणाम होणार नाहीत. आणि दुष्परिणाम जर झाले नाहीत तर आपण नकारात्मकतेकडे जाणार नाहीत आणि नकारात्मकतेकडे नाही गेलो तर आपलं नुकसान होणार नाही. मित्रांनो, लक्षात आलं का? यासाठी मनावरती नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. आज अर्धी भाकरी मिळाली तरी आनंदी आनंदाने ती खावी. उपाशी राहायला जरी वेळ उपाशी राहण्याची जरी वेळ आली तरी तो दिवस आपला उपवासाचा दिवस आहे असा समजून तो दिवस आपण घालवणं, काढणं, त्या दिवसावर मात करणं गरजेचं आहे. नाहीतर आज उपाशी आहे, मग ते उपाशी आहे तर नाही, आपल्याला चोरीमारी करून आपला पोट भरायला पाहिजे, ही चुकीची गोष्ट आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? मग तो ती परिस्थिती, ती स्थिती आपण स्वीकारायची. उपवास आपल्याला आयुष्यभर नाही करायचा आहे. तो प्रसंग टळून गेला, ती वेळ टळून गेली की आपल्याला सर्व प्राप्त होणार आहे, सगळं मिळणार आहे. मित्रांनो, लक्षात आलं की ही जी नकारात्मकताचा प्रभाव जो वाढणार आहे त्याला कारण काय आहे? त्याला कारण आपली असुरक्षितता.
आपली असुरक्षितता, आपल्या आयुष्याबद्दल असलेल्या आपल्याला मनात आलेला संभ्रम किंवा एखाद्याने केलेली दिशाभूल, एखाद्याने आपल्या आयुष्यामध्ये संभ्रम निर्माण केला असेल, तुम्हाला भयक्रांत करून सोडलं असेल, तर आपण नकारात्मकतेत जाऊ शकतो किंवा नकारात्मकतेचा हात पकडू शकतो, नकारात्मकतेला सोबत करू शकतो. मग ती तांत्रिक मांत्रिकाच्या साह्याने असो किंवा विचारांच्या साह्याने असो किंवा कृतीच्या साह्याने असो, म्हणजे कर्म करून. आता कोणत्या प्रकारची नकारात्मकता तुम्ही बाळगायची, जोपासायची, स्वीकारायची की नाही स्वीकारायची ती तुमच्या हातात आहे. कर्मण्ये वाधिकार असते. कर्माची फळं आपल्याला इथेच भोगायची आहेत, त्याचे परिणाम इथेच भोगायचे आहेत. मग ते कर्म कसं असावं, सकारात्मक असावं की नकारात्मक असावं, ही तुमची इच्छा. पण ह्या दोन हजार पंचवीसच्या कालावधीमध्ये त्याचा प्रभाव तुम्हाला जाणवेल, कारण आर्थिक संकट ओढवणार आहे प्रत्येक देशावरती, आर्थिक कंबरडा कंबरडं मोडणार आहे, महागाई वाढेल आणि ह्या परिस्थितीमध्ये बरेचसे बेरोजगार होतील आणि बेरोजगार झाल्यानंतर त्यांची जी सवय असेल पंचतारांकित हॉटेलमध्ये खाण्याची, चांगलं चुंगलं खाण्याची, चांगले चांग चांगले चुंगले कपडे परिधान करण्याची, फिरण्याची, मौज मजा करण्याची, मग ते करू शकलेत नाही ते, मग ते काय करणार, ते चोऱ्या माऱ्या करायला सुरुवात करणार. मित्रांनो लक्षात घ्या, कारण त्यांची ती मनोवृत्ती तशी झालेली असते. मग त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी ते काय करणार, चोऱ्या माऱ्या करायला सुरुवात करणार. पण तुर्तास तुम्ही थांबा. जे काय तुम्ही ह्यापूर्वी जी काय मजा केली, आनंद उपभोगलात, चांगलं चुंगलं खाल्लं, पंचपक्वानं खाल्लीत आणि परिस्थिती जर डामाडोल झाली आणि तुम्हाला मीठ भाकर खावायला लागली तर ती स्वीकारा, आनंदाने स्वीकारा. आणि त्यानुसार काय करायचं आहे तुम्हाला, आयुष्य जगायचं आहे, व्यापन करायचं आहे. तरच तुम्ही नकारात्मकतेकडे जाणार नाही, तुमचे पावलं नकारात्मकतेकडे जाणार नाही, अन्यथा तुम्ही तुमच्या आयुष्याची माती कराल. आणि ह्यानंतर दोन हजार पंचवीस नंतर सव्वीस दोन हजार सव्वीसचं जे वर्ष आहे ते सकारात्मकतेकडे तुम्हाला घेऊन जाणार आहे. त्यामुळे ह्या एका वर्षामध्ये तुम्हाला संयम ठेवायचा आहे, कारण दिवा फडफडतोय. का दिवा फडफडतोय? तर तो विजायला आलेला आहे, युग परिवर्तनाकडे चाललेलो आहे. मी म्हणालो ना, संभलमध्ये संभलमध्ये येणाऱ्या काळामध्ये आता कली अवतार घेणार आहे, कली अवतरणित होणार आहे. मित्रांनो, संभलमध्ये जी गोष्ट आता बाहेर पडते, निदर्शनास येते, जी संस्कृती बाहेर दिसते, सनातन संस्कृती, हिंदू संस्कृती, जे काय दाबलं गेलं होतं, गाडलं गेलं होतं, ते एक युगपरिवर्तनाचा एक तो हे आहे, भाग आहे. कारण संभलमध्ये येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या काही वर्षामध्ये तिथे कली अवतार घेणार आहे. मित्रांनो, ह्या ज्या का सकारात्मक गोष्टी घडत आहेत ना, ह्या सर्व सकारात्मक गोष्टी ज्या घडत आहेत त्याला कारणच ते आहे. आणि ह्या कारणामुळेच नकारात्मक गोष्टी, नकारात्मक विचारधारेचे, नकारात्मक विचारसरणीचे जे काय माणसं आहेत, ज्या काय शक्त्या आहेत, त्या काय करणार आहेत, उचंबळून बाहेर पडणार आहेत, ते आपली डोकी बाहेर काढणार आहे. आणि ते आपल्याला दिसते मित्रांनो, विविध क्षेत्रामध्ये, विविध परिस्थितीमध्ये आणि विविध स्थितीमध्ये आणि राजकारणामध्ये त्याचा प्रभाव अधिक प्रमाणात तुम्हाला दिसतोय. आणि त्याचमुळे आता अमेरिकेमध्ये सुद्धा एक परिवर्तन आलेलं आहे. डोनाल्ड ट्रम्प तिथे अध्यक्ष झाले आहेत आणि एका क्षणी त्यांनी काय सांगितलं तर राष्ट्रप्रथम, देशप्रथम. जसं नरेंद्र मोदीजींनी सांगितलं की देशप्रथम, राष्ट्रप्रथम, राष्ट्रहित महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट ते काय म्हणाले, मी हिंदूंचं समर्थन करतो, मी भारताचं समर्थन करतो, मी हिंदूंवरती प्रेम करतो, भारतावरती प्रेम करतो. हे उजव्या विचारसरणीचे आहे. आणि आता असे अनेक देशातील उजव्या विचारसरणीचे नेते काय होतात, उभारून बाहेर येत आहेत. त्यामुळे जो फेक नेरेटिव्ह, खोटा नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला होता गेल्या पाच वर्षात, ते आता गाडले जाणार आहे. आणि हे गाडले जात आहेत म्हणजेच त्यांचं अस्तित्व नष्ट होते. आणि अस्तित्व नष्ट होताना आपलं अस्तित्व वाचवण्यासाठी ह्या ज्या शक्त्या आहेत, ह्या ज्या काय ताकदा आहेत, ह्या ज्या काय नकारात्मक त्या एनर्जी आहे, मग ते कोणत्याही स्वरूपातले असो, ते काय करणार, फडफडणार, तडफडणार, आम्ही आपलं अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न करणार, ते हाबी होण्याचा प्रयत्न करणार, ते आपली सगळी शक्तीपणाला लावणार. आणि त्यामुळे दोन हजार पंचवीसची जे वर्ष आहे ती तुम्हाला ह्या नकारात्मक ऊर्जेने प्रभावित होणार. त्याचे परिणाम आपण आपल्यावरती कसे करून घ्यायचे, की त्यांना नाकारायचं की त्यांना स्वीकारायचं, हे ज्याच्या त्याच्या हातात आहे. मन विचलित न होता, मन अस्थिर न करता, आपण दिशाहीन न होता, क्षणिक सुखाच्या मागे न लागता आपण मन स्थिर ठेवून, मनावरती ताबा ठेवून, संयम ठेवून, श्रद्धा आणि सबर ठेवून जर आपण कार्य केलं तर ह्या नकारात्मक ज्या काय ऊर्जा आहेत, एनर्जी आहेत, ज्या शक्त्या आहेत त्यांच्यापासून आपण आपला स्वतःचा बचाव करू शकतो. साधी सरळ गोष्ट आहे मित्रांनो, काही रॉकेट सायन्स नाही आहे. एखाद्या वेळेस उपाशी राहिलेलं परवडलं, पण माती खाण्याची वेळ येऊ नये. आयुष्याचं सोनं झालं नाही तरी चालेल, पण माती होऊ देऊ नका. हे येणाऱ्या दोन हजार पंचवीसच्या वर्षामध्ये तुम्हाला दिसून येईल. संयम ठेवा, सावध राहा, बस. कारण खगोलीय परिस्थिती तशी आहे, ग्रहांचं ताऱ्यांचं विचरण तसं आहे, भ्रमण तसं आहे. ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो आहे आणि हे आता सर्वश्रुत आहे, जगाला दिसते आहे. बऱ्याच देशांमध्ये युद्ध चालू आहेत, युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे, आर्थिक परिस्थिती डामाडोल झालेली आहे. त्याला कारणच हे आहे. आणि आर्थिक परिस्थिती डामाडोल झाली की माणूस मनुष्य प्राणी असेल तो काय होतो, विचलित होतो, संभ्रमित होतो, दिशाहीन होतो आणि मग नकारात्मकतेकडे वळतो. सावध राहा, क्षणिक सुखासाठी नकारात्मकतेला आलिंगन देऊ नका. बस एवढंच सांगायचं आहे. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तूर्त तितकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.